नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर सात तारखेपासून तुमच्या जिल्हा पोलीस भरतीच्या लेखी परीक्षा सुरू होत आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सात तारखेपासून पुढे पेपर आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक, आणि ज्यांचे इथून पेपर होणार असतील तर त्या सर्वांना बेस्ट ऑफ लक, परीक्षा व्यवस्थित द्या. तर आज आपण जिल्हा पोलीससाठी जे I am P महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आज पाहणार आहोत, जे की परीक्षेमध्ये वारंवार आलेले आहेत. तर पहिला प्रश्न पाहण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि अतिशय कमी वेळ उरलेला आहे. आपण एक जिल्हा पोलीसची प्रश्नपत्रिका काढलेली आहे, ज्या ठिकाणी रिपीट रिपीट होणारे प्रश्न आहेत. जवळपास शंभर प्रश्नांची शंभर गुणांची एक प्रश्नपत्रिका आहे. वेळ लावून सोडवा, तुमचा स्कोर किती येते पहा, कमेंट करा पी डी एफ वगैरे म्हणून, किंवा खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन फीस पेड करून प्रश्नपत्रिका बाय करून सोडून घ्या. जी केसुद्धा आहे, प्रश्नपत्रिकासुद्धा आहेत, तुम्ही व्यवस्थित बाय करून घ्या. तर पहा पहिला प्रश्न, पोलीस दलामध्ये परिक्षेत्राचे प्रमुख कोण असतात? तर पोलीस दलामध्ये जे परिक्षेत्र असतं तर त्या प्रमुखाला काय म्हणतात किंवा कोण असतात, प्रमुख कोण असतात? तर ते कोण असतात? तर उपविभागीय पोलीस अधिकारी हे त्या पोलीस दलामध्ये परिक्षेत्रकाचे परिक्षेत्राचे प्रमुख असतात किंवा त्यांना म्हटलं जातं. त्यानंतर पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? तर पानिपतची तिसरी लढाई ही चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेली आहे, किंवा सुरू झाली. तर लक्षात असू द्या, पानिपतची पहिली लढाई कधी झाली, दुसरी कधी झाली हे तुम्ही कमेंट करा. तुमच्यासाठी मी प्रश्न सोडण्याचं कारण एवढंच की तुमचा अभ्यास कितपत झाला आहे तर लक्षात असू द्या, परीक्षेशी रिलेटेड झाला आहे का. त्यानंतर भारतात इंग्रजी शिक्षणाचे जनक म्हणून कोणाला म्हणतात? तर लक्षात असू द्या, इंग्रजी शिक्षणाचे जनक जनक लॉर्ड मेकाले आहेत. पाया दुसऱ्या लॉर्डने टाकला, तर लॉर्ड मेकाले याने इंग्रजी शिक्षणाचे जनक वगैरे म्हणून ओळखलं जातं. लॉर्ड कर्झन हे जे आहेत त्यांनी एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी केली, यावर सुद्धा खूपदा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर महाराष्ट्रामध्ये प्रार्थना समाजाची स्थापना ही जी आहे ती आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. महात्मा फुले यांचे सुद्धा सत्यशोधक समाज वगैरे आहे. गोपाळ गणेश आगरकर यांचं वृत्तपत्र, महर्षी कर्वे यांचे सुद्धा खूप महत्त्वाचे कार्य आहेत. तर लक्षात असू द्या, जेवढे महाराष्ट्रातले समाजसुधारक आहेत ते कव्हर करून जा. त्यानंतर हरिजन नावाचं साप्ताहिक कोणी सुरू केलं? तर हरिजन नावाचं जे साप्ताहिक आहे ते कोणी सुरू केलं? हा एक प्रश्न मी कमेंटसाठी तुम्हाला सोडतो, सोपा प्रश्न आहे, तर अवश्य कमेंट करा. त्यानंतर भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह हे कोणते आहे? वरिष्ठ म्हणजे मोठं, तर संसदेचं वरिष्ठ हे जे आहे ते राज्यसभा आहे. याची सदस्य संख्या लक्षात असू द्या दोनशे पन्नास आहे. लोकसभा हे कनिष्ठ आहे, याची संख्या पाचशे बावन्न आहे. त्यानंतर विधानसभा, विधान परिषदे राज्य विधिमंडळाचे सभागृह आहेत, हे कनिष्ठ आहे, हे वरिष्ठ आहे. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये याची संख्या वगैरे विचारलं तर विधान परिषद दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, विधान सॉरी विधान परिषदेची अठ्ठ्याहत्तर आहे, विधानसभेची दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. तर हे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर भारतीय संविधान कधी अंमलात आले? अंमलात आले एका दिवशी आणि स्वीकृती एका दिवशी, म्हणजेच स्वीकृती एका दिवशी झाली, अंमलात किंवा अंमलबजावणी एका दिवशी झाली. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी अंमलबजावणी किंवा अंमलात कधीपासून आलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आणि स्वीकृती वगैरे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला झालेली आहे. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर भारतातील पुस्तकाचं गाव म्हणून कोणतं गाव ओळखलं जातं? तर भिल्लार नावाचं गाव आहे, ज्याला किंवा भिल्लर नावाचं गाव आहे, या गावाला पुस्तकाचे गाव म्हणून ओळखलं जातं. आणि गुलामगिरी नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? सोपा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचं हे पुस्तक आहे. त्यासोबत अण्णाभाऊ साठे यांची फकीरा कादंबरी आहे. लोकमान्य टिळक केसरी व मराठाचे संपादक होते. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर यांनीसुद्धा खूप महत्त्वाची कार्य केलेली आहेत. त्यानंतर the problem of rupee नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? तर लक्षात असू द्या, या प्रॉब्लेम ऑफ रुपीवर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला या ठिकाणी आर बी आयची स्थापना झाली. हे लक्षात असू द्या, करंट अफेअर म्हणजे होऊ शकतं, कारण का एप्रिल महिना मागं दोन तीन महिने झालेले आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं एक महत्त्वाचं पुस्तक आहे, याच्याच आधारावर आर बी आयची स्थापना करण्यात आलेली आहे. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येत असतात, आलेले आहेत, रिपीट रिपीटसुद्धा होऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांना ज्यांना जी के प्रश्नपत्रिका हवी आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन पेड करून पी डी एफ टाका, सॉरी स्क्रीनशॉट टाका, पी डी एफ मिळून जाईल. भेटूया त्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.